चला सर्व विद्यार्थी मित्रांचं Vidya Eklass Academy या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला सर्व विद्यार्थी मित्र जॉईन झाले आहेत का बघूया आपण. मित्रांनो, आजच्या क्लासमध्ये आपण जो घटक अभ्यासणार आहोत, ज्या घटकाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, ज्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत त्या आहेत मित्रांनो जे दशांश अपूर्णांक असतात ना मित्रांनो, तर त्यांची त्या दशांश अपूर्णांकांची बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची हे आज आपण आजच्या क्लासमध्ये शिकणार आहोत. आणि हाच महत्वाचा घटक मित्रांनो आजच्या क्लासमधला आहे. तुम्हाला शेवटपर्यंत राहायचं मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारचे दशांश अपूर्णांक, त्यांची बेरीज, त्यांची वजाबाकी कशी करायची अतिशय मित्रांनो सोप्या ट्रिक्सचा वापर करून आणि अतिशय सोप्या पद्धतीने कसं कशी बेरीज करायची, कशी वजाबाकी करायची हे आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत मित्रांनो. ओके, चला तर स्टार्ट करूया. आताचा हा जो क्लास आहे मित्रांनो आपण सुरू करतोय. ओके, चला सर्वांनी माझ्यासोबत राहायचं, शेवटपर्यंत राहायचं. विशेष म्हणजे तुमचा कोणताही घटक या ठिकाणी मिस होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेतली जाईल. बघा मित्रांनो, आजचा जो मेन महत्वाचा टॉपिक आहे तो आहे मित्रांनो दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. तर इथे तुम्हाला दोन तुम्हाला दशांश अपूर्णांक इथे दिसत आहेत, त्यांची बेरीज तुम्हाला करायची मित्रांनो. करता येईल का सांगा? जर करता येत असेल तर येस असा रिप्लाय द्यायचा आहे कमेंट बॉक्समध्ये, आणि जर तुम्हाला करता येत नसेल तर नो असा रिप्लाय तुम्ही मला देऊ शकता. चला बघूया किती जणांना या दशांश दिलेले दोन दशांश अपूर्णांक आहेत त्यांची बेरीज करता येते. मित्रांनो, तुम्हाला जे दिलेले दोन डेसिमल फ्रॅक्शन आहेत ना त्यांची तुम्हाला ऍडिशन करायची आहे आणि त्यानंतर आपण पुढे सबट्रॅक्शन पण बघणार आहोत मित्रांनो. डेसिमल फ्रॅक्शन जे आहेत ना त्यांची सबट्रॅक्शन पण आपण पुढे बघणार आहोत. जे दिलेले दोन दशांश अपूर्णांक असतात, जे दिलेले दोन डेसिमल फ्रॅक्शन असतात त्यांची तुम्हाला ऍडिशन आणि सबट्रॅक्शन कशी करायची हे तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळणार आहे मित्रांनो, आणि तेही अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही शिकणार आहात. तर एकदा सांगा मला, तुम्हाला चॅट बॉक्समध्ये सांगायचं, कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, ही जी बेरीज तुम्हाला दिलेली आहे, ही जी ऍडिशन तुम्हाला दिलेली आहे, तर ही तुम्हाला सॉल्व्ह करता येईल का? तुम्हाला याचं उत्तर माहीत आहे का किंवा काढता येईल का सांगायचं तुम्ही? काय आहे उत्तर या बेरजेचं? बेरीज करून सांगू शकता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये. सांगा विद्यार्थी मित्रांनो, सांगा तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट बॉक्स बॉक्स या ठिकाणी ओपन आहे. परत एकदा मित्रांनो, Vidya Eklass Academy या युट्यूब चॅनलवरती जे विद्यार्थी मित्र जॉईन झालेले आहेत ना त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे काही डाऊट्स असतील, तुमचे काही कमेंट्स असतील तर तुम्ही मला कळवू शकता, कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चला बघूया किती विद्यार्थी मित्र आहेत या ठिकाणी जॉईन आणि त्यांना समजलंय का कशा पद्धतीने यांची बेरीज करायची आहे. तर चला, सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की त्यांनी युट्यूबवरून क्लास जॉईन करायचा आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ज्या विद्यार्थी मित्रांनी ॲपमधून क्लास जॉईन केलाय त्यांना विनंती आहे की त्यांनी युट्यूबवरून क्लास जॉईन करायचा आहे. Okay, well done. चला, बऱ्याच जणांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय, बऱ्याच जणांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला. Okay, well done, well done. चला बघूया किती जणांचं उत्तर आहे ना ऍक्च्युअल बरोबर आलंय, तर बघू आता. सुरुवातीला मी तुम्हाला चॅलेंज या ठिकाणी देतोय, तुम्ही याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, उत्तर देण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला आता तुमचं उत्तर बरोबर आहे की नाही हे तुम्हाला लक्षात येईल. काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, आता ही बेरीज कशी करायची? अतिशय मित्रांनो सोपी पद्धत आहे बेरीज करण्याची, वजाबाकी करण्याचीही अशीच सोपी पद्धत आहे. त्यानंतर पुढच्या काही क्लासमध्ये आपण बघणार आहोत याच जे दिलेले दशांश अपूर्णांक असतात त्यांचा गुणाकार कसा करायचा आणि भागाकार कसा करायचा, अतिशय सोप्या पद्धतीने. त्यामुळे पुढचे काही जे क्लास आहेत ते क्लास देखील तुम्हाला जॉईन करायचे आहेत, ते पण तुम्हाला अशाच प्रकारे LiveClass असतील मित्रांनो. बघा इथे आता आपण जे दोन दशांश अपूर्णांक घेतले होते ना, तर काय करायचं, पहिला दशांश अपूर्णांक मित्रांनो लिहून घ्यायचा आहे. पहिला दशांश अपूर्णांक लिहून घ्यायचा आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, इथे बेरीज करत असताना दिलेल्या दोन दशांश अपूर्णांकाची बेरीज करत असताना मित्रांनो कोणती गोष्ट महत्वाची माहिती का, तर एकच गोष्ट महत्वाची आहे की पहिल्या अपूर्णांकामध्ये, पहिल्या दशांश अपूर्णांकामध्ये आणि दुसऱ्या दशांश अपूर्णांकामध्ये जो जे दशांश चिन्ह आलेलं आहे मित्रांनो, जे जो डेसिमल पॉइंट जो आलेला आहे ना, तर तो डेसिमल पॉइंट, ते दोघांचे डेसिमल पॉइंट, त्या दोघांचेही दशांश चिन्ह एका खाली एक येणं मित्रांनो खूप महत्वाचं आहे. आता मित्रांनो दशांश चिन्ह कुठे मग इथे पहिल्या दशांश अपूर्णांकामध्ये तुम्हाला दशांश चिन्ह या ठिकाणी इथे दिसतंय, अं, दुसऱ्या दशांश अपूर्णांकामध्ये इथे दिसतंय मित्रांनो. तर हे दशांश चिन्ह एका खाली एक आले पाहिजेत. ओके, चला अजून एक महत्वाची गोष्ट आहे, आलं लक्षात मित्रांनो, काय महत्वाचं आहे तर दोघांचेही दशांश चिन्ह तुम्हाला बेरीज बेरजेची मांडणी करत असताना कशी मांडणी करायची मित्रांनो, इथे तुम्हाला जी मांडणी दिलेली ना, ही जी बेरजेची मांडणी आहे ही मांडणी मित्रांनो आडवी आहे, तुम्हाला उभी मांडणी करायची.
बेरजेची मांडणी कशी करायची, तुम्हाला उभी मांडणी करायची म्हणजे तुम्हाला काय करायचंय, अगोदर पहिला दशांश अपूर्णांक लिहून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली दुसरा दशांश अपूर्णांक लिहून घ्यायचा आहे. मित्रांनो पहिला दशांश अपूर्णांक तुम्ही लिहून घेतला, दुसरा दशांश अपूर्णांक लिहून घेत असताना एक काळजी घ्यायची, तर ती काळजी म्हणजे मित्रांनो पहिल्या दशांश अपूर्णांकाचा जो दश जे दशांश चिन्ह मित्रांनो त्याखाली दुसऱ्या दशांश अपूर्णांकाचं दशांश चिन्ह आलं पाहिजे. दोघांचेही दशांश चिन्ह एकाखाली एक आले पाहिजेत. ओके, तर मित्रांनो मी अशा प्रकारे लिहून घेतलेत. आता काय करायचंय, मग दशांश चिन्ह नंतरचा दोघांचे पहिले पहिले अंक एकाखाली एक आले पाहिजे, दुसरा अंक एकाखाली एक आला पाहिजे. मित्रांनो सर्वात महत्वाचं काय आहे, हेच महत्वाचं आहे की दशांश चिन्ह एकाखाली एक आले पाहिजेत. आता काय झालं माहितीये का, एक अडचण तुम्हाला दिसते या ठिकाणी, थोडं तुम्हाला वेगळं दिसते. काय वेगळं दिसते मित्रांनो इथे, तर तुम्हाला या ठिकाणी काही रिकाम्या जागा दिसत आहे. तुम्हाला इथे रिकामी जागा आहे, या ठिकाणी इथे रिकामी जागा आहे, ह्या दोनच्या वरती रिकामी जागा आहे. मग मित्रांनो ह्या रिकाम्या जागा आहेत, मग या ठिकाणी काय करायचंय, तर या ठिकाणी फक्त आणि फक्त तुम्हाला त्या ठिकाणी शून्य द्यायचे मित्रांनो. रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला शून्य द्यायचे आहेत. चला शून्य देऊन टाकू आपण त्या ठिकाणी, काही अवघड नाही एवढं, शून्य द्यायचं म्हणजे खूप सोपं काम आहे मित्रांनो. शेवटी कुठल्याही दशांश अपूर्णांकामध्ये शेवटी तुम्ही कितीही शून्य ऍड केले, तुम्ही किती शून्य शेवटी जर झिरो तुम्ही लिहिले ना मित्रांनो, तर त्यामध्ये काही फरक पडत नाही. तुम्ही किती शून्य ऍड करू शकता मित्रांनो, तुम्हाला कितीही झिरो ऍड करता येतील त्यामध्ये शेवटी. आणि अगोदर पण जो दशांश अपूर्णांक तुम्हाला दिलेला आहे त्याच्यामध्ये देखील मित्रांनो बघा, आता इथे एक हा अंक होता, याच्या अगोदर आपण शून्य दिलेला आहे मित्रांनो. अगोदर पण आपण किती शून्य देऊ शकतो आणि शेवटी पण किती शून्य देऊ शकतो, पण तुम्हाला मध्ये कुठेच शून्य स्वतःहून ऍड करता येणार नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, आता आपण अशा प्रकारे कशी मांडणी केली मित्रांनो, अगोदर आपण पहिला दशांश अपूर्णांक लिहून घेतला, दुसरा दशांश अपूर्णांक लिहून घेत असताना आपण एक काळजी घेतली की दुसरा दशांश दुसऱ्या दशांश अपूर्णांकामधलं दशांश चिन्ह जे आहे ते पहिल्या दशांश अपूर्णांकाच्या दशांश चिन्हाच्या बरोबर ते खाली आलं पाहिजे मित्रांनो, ते बरोबर आलं. आणि ज्या ठिकाणी रिकाम्या जागा शिल्लक राहतील, वरच्या दशांश अपूर्णांकामध्ये शिल्लक राहिल्या त्या ठिकाणी शून्य द्यायचे, खालच्या दशांश अपूर्णांकामध्ये मित्रांनो जर रिकाम्या जागा राहिल्या तर त्या त्या ठिकाणी देखील दशांश चिन्ह तुम्हाला द्याय शून्य द्यायचं मित्रांनो, शून्य ऍड करायचे आहे. रिकाम्या जागी शून्य द्यायचे मित्रांनो. काय करायचं, रिकाम्या जागी तुम्हाला शून्य द्यायचे आहे, झिरो तुम्हाला ऍड करायचं आहे. ओके, आता बेरीज करायची. आता बेरीज करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची अजून. चला बेरीज करत असताना मित्रांनो काय करायचंय, जसे आपण नेहमीप्रमाणे बेरीज करतो ना सेम त्याच पद्धतीने तुम्हाला बेरीज करायची मित्रांनो. चला करूया बेरीज. चला तीन आणि शून्य यांची बेरीज मित्रांनो तीन होते. ओके, पाच आणि शून्य पाचच, सहा आणि दोन आठ, ओके, शून्य आणि तीन तीनच. आता मात्र मित्रांनो जसं आपण पहिला दशांश अपूर्णांक आणि दुसरा दशांश अपूर्णांक आपण लिहित असताना त्या दोघांचे दशांश चिन्ह एका खाली एक आपण घेतले, मग तसंच तुम्हाला काय करायचंय इथे सेम त्याच पद्धतीने उत्तरामध्ये देखील जे उत्तर येणार आहे ना तुमचं बेरजेचं उत्तर येणार आहे, ऍडिशनचं जे या ठिकाणी सम आहे मित्रांनो, तर त्याच्यामध्ये देखील मित्रांनो हे दशांश चिन्ह एका खाली एक आलं पाहिजे. ओके, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आले पाहिजे मित्रांनो, दशांश चिन्ह इकडे तिकडे जाता कामा नये. ओके, त्यानंतर आपली जी बेरीज आहे, जी ऍडिशन आहे ती कंटिन्यू करायची. तीन आणि एक मित्रांनो चार, ओके, शून्य आणि दोन दोन. मित्रांनो हे उत्तर आलेलं आहे या बेरजेचं. ही जी ऍडिशन आपण केली नाही, याची सम आहे मित्रांनो twenty four point three eight five three, चोवीस दशांश तीन आठ पाच तीन. ओके, हे मित्रांनो उत्तर आहे याचं. तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये हे जर उत्तर दिलेलं असेल तर तुमचं उत्तर मित्रांनो अगदी बरोबर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. आता मला सांगा तुम्हाला ही बेरीज करता येईल का? चला ही बेरीज करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा. चला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा मित्रांनो मला. चला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा सर्वांनी, मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचंय. Please put your answer in comment box. Comment बॉक्समध्ये तुम्ही तुमचं उत्तर द्यायचं मित्रांनो. चला तुम्हाला हा जो अपूर्णांक दिलेला आहे, दशांश अपूर्णांक दिलेला आहे मी, एक दशांश शून्य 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 तीन अधिक तीन दशांश नऊ ह्या दोघांची तुम्हाला बेरीज करायची. Okay, well done Ayush Ghagare, Samarth, Nitin Pawar, good job. आणि इकडे मित्रांनो व्यंकटेश बकाल, सोहम खरात, ओके, त्यानंतर हरबक पवार यांची उत्तर या ठिकाणी बरोबर आलेली आहेत मित्रांनो. Good job, very good job. चला ओके, त्यानंतर अजून उत्तर कोणाचं बरोबर आलंय? रोहित दुतोंडे उत्तर बरोबर आलंय. रोहित, रोहित गुड जॉब बेटा. जागृती गुड जॉब. रोहित बेटा एक शून्य शिल्लक, एक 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 शून्य द्यायचा राहून गेलाय. Okay, Shaurya Chinchole good job. Shaurya Chinchole बेटा दशांश चिन्ह द्यायचं राहील उत्तरामध्ये. उत्तरामध्ये दशांश चिन्ह देणं महत्वाचं आहे, दशांश चिन्ह द्या. ओके, शौर्य धोत्रे एक शून्य बाकी मित्रा.
ओके, चलो आता बघा <clears throat> कसं करायचं. मागची आपण जशी बेरीज केली मित्रांनो, मागची ऍडिशन आपण जशी सॉल्व्ह केली ना तशीच ही ऍडिशन तुम्हाला सॉल्व्ह करायची. काय करायचं, पहिला दशांश अपूर्णांक अगोदर लिहून घ्यायचा, कुठलाही असो तो, लहान असो मोठा, तुम्हाला दिसायला किती लहान किंवा मोठा असेल तरी पहिला दशांश अपूर्णांक जशाच तसा लिहून घ्यायचा मित्रांनो. आणि दुसरा दशांश अपूर्णांक लिहित असताना त्याचं दशांश चिन्ह पहिल्या दशांश अपूर्णांकाच्या खाली आलं पाहिजे, अशा प्रकारे मित्रांनो लिहून घ्यायचंय. ओके, आता परत त्याच्यामध्ये काय झालंय, इथे रिकाम्या जागा आहेत, या शून्याच्या खाली, या शून्याच्या खाली. ओके, प्रत्येक ठिकाणी मित्रांनो रिकामी जागा तुम्हाला इथे दिसते. मग ह्या रिकाम्या जागेच्या ठिकाणी तुम्हाला काय लिहायचं मित्रांनो, तुम्हाला शून्य लिहायचं, त्या ठिकाणी झिरो तुम्हाला ऍड करायचं मित्रांनो. ओके, तर आपण झिरो या ठिकाणी ऍड करूया प्रत्येक ठिकाणी. केले आपण झिरो ऍड. ओके, आता काय करायचं तुम्हाला, तुम्हाला मित्रांनो बेरीज करायची आणि बेरीज आपण नेहमी जशी बेरीज करतो त्याप्रमाणे तुम्हाला बेरीज करायची. फक्त एक काम करायचंय, पहिले जे दोन दशांश चिन्ह आहेत ना दोन्ही दशांश अपूर्णांकामधले, उत्तरामध्ये देखील त्याच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे, ते दशांश चिन्ह इकडे तिकडे जाता कामा नये. ओके, आता बेरीज करू मित्रांनो. चला, तीन आणि शून्य तीन, ओके, शून्य आणि शून्य शून्य, परत शून्य, परत शून्य, शून्य आणि नऊ मित्रांनो नऊ, ओके, आणि तीन आणि एक मित्रांनो चार. ओके, तर अशा प्रकारे हे उत्तर आहे मित्रांनो या प्रश्नाचं. आपण परत एकदा व्यवस्थित लिहूया. इथे मित्रांनो तीन येणार आहेत, इथे शून्य, परत इथे शून्य, इथे पण शून्य, नऊ आणि मित्रांनो इथे दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह तीन आणि एक चार, चार दशांश नऊ शून्य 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 तीन. ओके, हे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला समजलंय का सर्वांना, क्लिअर झालंय का सांगा. जर तुमचं उत्तर मित्रांनो हे आलेलं असेल तर हे उत्तर अगदी बरोबर आहे तुमचं. समजलंय? चला ही बेरीज करूया आपण. चला मित्रांनो, पहिला आपण अपूर्णांक लिहून घेतलाय, दुसरा अपूर्णांक त्याच्या खाली लिहून घ्यायचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे आणि पुढचे अंक एका खाली एक आले पाहिजे. म्हणजे इथे पहिल्या अंकाखाली इथे पहिला अंक आला पाहिजे दुसऱ्या दशांश अपूर्णांकामधला. ओके, आणि रिकाम्या जागेच्या जागेवर तुम्हाला रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला काय द्यायचे मित्रांनो, तुम्हाला शून्य ऍड करायचे. मग ते शून्य दशांश चिन्हाच्या अगोदरचे असो किंवा दशांश चिन्हाच्या नंतरच्या संख्येमधले असो. ओके, आणि बेरीज करायची. बेरीज करणं अतिशय सोपं आहे. चला इथे बेरीज करूया आपण. इथे पाच येतील मित्रांनो, इथे सहा, इथे सात, नंतर आठ, नऊ आणि तीन. आता इथे थांबावं लागेल, आपल्याला दशांश चिन्ह द्यायचंय. पहिले जे दोन दशांश चिन्ह आहेत ना त्याच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे मित्रांनो. ओके, चला मित्रांनो सात आणि पाच बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, दोन आणि एक मित्रांनो तीन, चार जशाला तसा, या ठिकाणी पाच जशाला तसा आणि मित्रांनो इथे तीन सुद्धा जशाला तसा. मित्रांनो तुमचं जर उत्तर हे आलेलं असेल तर तुमचं उत्तर बरोबर आहे.
ओके, समजलंय? तर मित्रांनो अशा प्रकारे दिलेल्या दोन दशांश अपूर्णांकांची बेरीज करण्यात येते मित्रांनो. अशा प्रकारची ऍडिशन करतात डेसिमल फ्रॅक्शनची. अजून एक उदाहरण घेऊ मित्रांनो. आता बघा इथे आपण काय केलं मित्रांनो, इथे ना आपण आता तीन दशांश अपूर्णांक घेतलेले आहेत. ओके, अगोदर आपण दोन दशांश अपूर्णांकाची बेरीज केलेली आहे. आता आपल्याला दिलेल्या तीन दशांश अपूर्णांकांची बेरीज करायची. Okay, given three decimal fraction, त्यांची आपल्याला आपल्याला ऍडिशन करायची मित्रांनो. काय करायचं, पहिला दशांश अपूर्णांक लिहून घ्यायचा आहे, दुसरा दशांश अपूर्णांक लिहून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ओके, दशांश चिन्ह एका खाली एक आले पाहिजेत मित्रांनो, दशांश चिन्ह एका खाली एक आले पाहिजेत. ओके, आणि ज्या ठिकाणी रिकाम्या जागा असतील त्या ठिकाणी तुम्हाला शून्य द्यायचे आहेत मित्रांनो. जर तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलेलं नसेल तर मित्रांनो तुम्ही हा जो क्लास आहे बघताय किंवा क्लास संपल्यानंतर या क्लासची रेकॉर्डिंग तुम्ही बघू शकता मित्रांनो. क्लासची रेकॉर्डिंग युट्यूबवरती पण अवेलेबल राहील आणि Vidya Eklass Academy हे जे ॲप आहे त्या ॲपमध्ये देखील मित्रांनो तुम्हाला ही रेकॉर्डिंग पाहायला मिळेल. चला बेरीज करू मित्रांनो. आठ या ठिकाणी जशाल तसं असेल, इथे पण आठ जशाल तसं असेल, इथे पण मित्रांनो आठ जशाल तसं असेल. आता मात्र मित्रांनो इथे आठ आणि आठ सोळा होतात. सोळा मधला सहा आपण इथे लिहूया, हातच्याला हातचा जो आहे मित्रांनो तो वरती इथे लिहूया. चला आठ आणि आठ सोळा, सोळा आणि एक मित्रांनो सतरा, सतरा मध्ये इथे सात लिहायचा आहे. दशांश चिन्ह मित्रांनो इथे द्यायचं आहे, सात इथे लिहिल्यानंतर हातचा मित्रांनो पुढे द्यायचा आहे. जशी आपण बेरीज करतो तशी बेरीज करत राहायचंय, फक्त दशांश चिन्ह ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह येणार आहे मित्रांनो. चला आठ आणि आठ सोळा, सोळा आणि आठ परत चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस मधला मित्रांनो इथे पाच आपल्याला लिहावं लागेल. हातचा दोन कॅरी टू आपल्याला करावे लागतील. टू आणि एट मित्रांनो होणार आहे टेन. आन्सर आहे मित्रांनो one hundred five point seven six eight eight eight, एकशे पाच दशांश सात सहा आठ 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 हे उत्तर आहे मित्रांनो. हे जर उत्तर तुमचं जर कमेंट बॉक्समध्ये आलेलं असेल, हेच उत्तर जर तुम्ही दिलेलं असेल मित्रांनो, तर तुमचं उत्तर आहे ना अगदी बरोबर आहे. चला अजून एक आपण बेरीज करूया मित्रांनो. ओके चला, समजलं तुम्हाला बेरीज कशी करायची समजलं का सर्वांना? बेरीज कशी करायची समजलं का मित्रांनो? आता जर बेरीज जर समजली असेल तुम्हाला, दशांश अपूर्णांकाची बेरीज कशी करायची हे जर समजलं असेल, डेसिमल फ्रॅक्शनची ऍडिशन कशी करायची हे जर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, तर दशांश अपूर्णांकाची वजाबाकी, डेसिमल फ्रॅक्शनची सबट्रॅक्शन कशी करायची मित्रांनो, हे मित्रांनो सेम ऍडिशन सारखं आहे, दोन्ही सारखंच आहे मित्रांनो, काहीच फरक नाही. फक्त इथे आपण बेरीज केली अगोदरच्या याच्यामध्ये आणि आणि आता इथे आपल्याला वजाबाकी करायची, एवढाच फरक आहे, काय तो बाकी काही नाही मित्रांनो. चला तर ही जी वजाबाकी आहे, ही जी सबट्रॅक्शन आहे दोन दिलेल्या दशांश अपूर्णांकाची, ती आपण आता करणार आहोत.
बघा काय करायचं मित्रांनो, कशी करायची वजाबाकी, सबट्रॅक्शन कशी करायची, तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आता मागचं उदाहरण घेणार नाही मी, आता नवीन उदाहरण घेतो. इथे बघा, पहिला दशांश अपूर्णांक जशाला तसं लिहून घ्यायचा आहे. दुसरा दशांश अपूर्णांक लिहित असताना मित्रांनो हा जो दशांश अपूर्णांक आपल्याला लिहायचा आहे ना खाली त्याच्या, तर ते जे दशांश चिन्ह आहे ना एका खाली एक आलं पाहिजे मित्रांनो, दशांश चिन्ह एका खाली एक आलं पाहिजे. अशा पद्धतीने हे आपल्याला दोन्ही दशांश अपूर्णांक मांडून घ्यायचे. मांडलेत आपण. चला आता तुम्हाला अगोदरच्या याच्यामध्ये बेरजेमध्ये मी सांगितलंय, तुम्हाला मी बेरजेमध्ये सांगितलंय मित्रांनो की ज्या ठिकाणी रिकाम्या जागा दिसतील त्या ठिकाणी तुम्हाला शून्य द्यायचा मित्रांनो. ज्या ठिकाणी रिकाम्या जागा दिसतील ना त्या ठिकाणी शून्य द्यायचा. सातच्या खाली मित्रांनो इथे रिकामी जागा आहे म्हणून आपण त्या ठिकाणी शून्य दिलेला आहे. ओके, म्हणजे एखाद्या संख्येच्या एखाद्या अंकाच्या खाली रिकामी जागा असेल किंवा एखाद्या अंकाच्या वरती रिकामी जागा जरी असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला शून्य त्या ठिकाणी द्यायचं आहे. ओके, चला आता वजाबाकी करूया. वजाबाकी करणं तुम्हाला जमतं, तुम्ही हुशार विद्यार्थी आहात. चला सात मधून शून्य कमी केले मित्रांनो, सात शिल्लक राहतील. सहा मधून तीन कमी केले मित्रांनो, तीन उरणार आहेत. ओके, दशांश चिन्हाच्या खाली मित्रांनो दशांश चिन्ह येणं महत्वाचं आहे. आता मित्रांनो दोन मधून दोन कमी केले आपण, उत्तर येणार आहे शून्य. आपलं जे उत्तर आलेलं आहे मित्रांनो ते आहे शून्य दशांश तीन सात, झिरो पॉईंट थ्री सेवन. मित्रांनो जर तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये जर हे आन्सर दिलेलं असेल zero point three seven, okay zero point thirty seven, शून्य पॉईंट सदोतीस किंवा शून्य पॉईंट तीन सात, तर मित्रांनो हे उत्तर तुमचं अगदी बरोबर आहे. समजलं तुम्हाला वजाबाकी कशी करायची? खूप सोपी आहे मित्रांनो. अजूनही तुम्हाला समजलं नसेल तर आपण अजून एक उदाहरण घेऊया. जेवढी जास्त प्रॅक्टिस तेवढं गणित हा विषय मित्रांनो पक्का होत जातो, प्रत्येक गोष्ट तुम्हाला क्लिअर होत जाते. त्यामुळे जेवढी प्रॅक्टिस तुम्ही करणार तेवढी तुमची क्लिअरिटी तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी समजत जातं मित्रांनो. चला आता ही वजाबाकी आपल्याला करायची. वजाबाकी तुम्हाला दोन दिलेले दशांश अपूर्णांक आहेत, बत्तीस दशांश शून्य दोन पाच तीन वजा तेवीस दशांश तीन सहा. तर या दोघांची वजाबाकी करायची. वजाबाकी करण्यासाठी पहिला दशांश अपूर्णांक जशास तसा लिहून घ्यायचा आहे. दुसरा दशांश अपूर्णांक लिहित असताना पहिल्या दशांश अपूर्णांकामधलं जे दशांश चिन्ह आहे त्या खाली दुसऱ्या अपूर्णांकामधलं दशांश चिन्ह यायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला हे लिहून घ्यायचं मित्रांनो. ओके, चला आता इथे पाच आणि तीन ह्या दोघांच्या खाली इथे रिकामी जागा तुम्हाला दिसते मित्रांनो. ह्या रिकाम्या जागेमध्ये काय करायचं तुम्हाला शून्य द्यायचा आहे मित्रांनो, तुम्हाला झिरो ऍड करायचा आहे. ओके, दोन ठिकाणी पाचच्या खाली पण आपण शून्य ऍड केलेला आहे आणि तीनच्या खाली पण शून्य ऍड केलेला आहे. हे फक्त आपण कधी करू शकतो मित्रांनो, असं आपण फक्त दशांश अपूर्णांकामध्येच करू शकतो, बाकी इतर संख्यांमध्ये तुम्हाला असं करता येणार नाही. नाहीतर तुम्हीच म्हटले होते, तुम्ही असं म्हणणार की सर पस्तीसच्या पुढे अजून दोन शून्य दिले तर काय फरक पडेल का, तीन शून्य दिले काय फरक पडेल का, तर हो पस्तीसच्या या ठिकाणी पस्तीस हजार होऊन जातील मित्रांनो. ओके, तर हे फक्त दशांश अपूर्णांकामध्येच करता येतं, बाकी इतर ठिकाणी करता येणार नाही तुम्हाला.
चला वजाबाकी करूया. तीन मधून मित्रांनो शून्य कमी केले तीन उरतील. पाच मधून पाच कमी पाच मधून शून्य कमी केले मित्रांनो पाच उरणार आहेत. आता दोन मधून सहा कमी करता येतात का मित्रांनो? तर आता ही आहे मित्रांनो हच्च्याची वजाबाकी. ओके, हच्च्याची वजाबाकी. तर काय करायचं तुम्हाला, बॉरोविंग असं म्हणतो आपण त्याला, बॉरोविंग सबट्रॅक्शन. ओके, बॉरोविंग करायचं आपल्याला. तर मित्रांनो टू मधून सिक्स मायनस होत नाही, दोन मधून सहा वजा होत नाहीत. शेजारच्याकडून घ्यायचं आहे, त्याच्याकडे पण नाही, त्याच्या शेजारच्याकडे जायचं आहे, तो त्याच्या शेजाऱ्याकडे जाईल. मग मित्रांनो इथे दोन आहेत, एक इकडे देणार मित्रांनो, इथे होणार आहेत किती, इथे इथे शिल्लक राहणार मित्रांनो एक. ओके, इथे दहा होतील, पण दहा मधला एक बाजूच्याला द्यायचा म्हणून इथे मित्रांनो इथे नऊ शिल्लक राहतील. आता मात्र मित्रांनो इथे बारा झालेले आहेत. बारा मधून जर सहा कमी केले मित्रांनो तर सहा उरतात. नऊ मधून तीन कमी केले मित्रांनो सहा उरतील. आता इथे दशांश चिन्ह आलंय, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यायचं. ओके, आता मित्रांनो इथे एक शिल्लक राहिला होता, एक मधून तीन कमी होत नाहीत, बाजूच्याकडून उसना घ्यायचा, इथे दोन शिल्लक राहतील, इथे मित्रांनो अकरा होणार आहेत. अकरा मधून तीन कमी केले मित्रांनो किती उरतील, आठ उरणार आहेत. ओके, इथे दोन मधून दोन कमी केले मित्रांनो शून्य, म्हणजेच उत्तर आलंय तुमचं या ठिकाणी आठ दशांश सहा सहा पाच तीन. मित्रांनो हे जर उत्तर तुमचं जर कमेंट बॉक्समध्ये आलेलं असेल, तुम्ही हे जर उत्तर दिलेलं असेल तर मित्रांनो तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. मी या ठिकाणी बघतो मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये स्वराज ठाणगे, त्यानंतर बडोले, ओके, बऱ्याच जणांचं उत्तर आहे ना मित्रांनो अगदी बरोबर आलंय. व्हेरी वेल. चला ओके मित्रांनो समजले वजाबाकी कशी करायची? अतिशय सोपी मित्रांनो, बेरीज जशी करतो तशी वजाबाकी करायची. चल आता इथे काय करायचं तुम्हाला, पहिला दशांश अपूर्णांक लिहून घ्यायचा आहे ऍज it is. Okay, त्याच्या खाली परत दुसरा दशांश अपूर्णांक लिहून घ्यायचा आहे, पण दुसरा दशांश अपूर्णांक लिहित असताना पहिल्या दशांश अपूर्णांकाच्या खाली दुसऱ्या दशांश अपूर्णांकाचं दशांश चिन्ह आलं पाहिजे मित्रांनो. दोघांचेही दशांश चिन्ह, दोघांमधले दशांश चिन्ह, दोघांचे डेसिमल पॉईंट मित्रांनो एका खाली एक आले पाहिजेत. अशा प्रकारे तुम्हाला ते लिहून घ्यायचे. आता ज्या ज्या ठिकाणी रिकाम्या जागा असतील त्या त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो शून्य ऍड करायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला झिरो ऍड करायचं आहे आणि आपली वजाबाकी कंटिन्यू करायची. चला करूया वजाबाकी मित्रांनो. तीन मधून शून्य कमी केले मित्रांनो तीन शिल्लक राहतील. या ठिकाणी शून्यातून शून्य, शून्यातून शून्य वजा केला शून्य राहील. आता मित्रांनो नऊ मधून इथे शून्यामधून नऊ कमी करायचे, कमी होत नाहीत त्या ठिकाणी तेवढे नाहीयेत. सात कडून एक उसना घेऊ मित्रांनो, इथे सहा शिल्लक राहतील, इथे दहा होणार आहेत. दहा मधून नऊ कमी केले मित्रांनो एक उरलेला आहे. आता दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, सहा मधून तीन कमी केले मित्रांनो उरणार आहे तीन. मित्रांनो उत्तर आलंय या ठिकाणी तीन दशांश चिन्ह एक शून्य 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 तीन. हे जर उत्तर तुमचं आलेलं असेल कमेंट बॉक्समध्ये तर तुमचं उत्तर मित्रांनो अगदी बरोबर आहे.
चला ट्राय करा मित्रांनो, ट्राय करा. हे आन्सर तुमचं आलेलं आहे का बघा. चला सांगा मला मित्रांनो, ज्यांनी क्लास जॉईन केलेला नाहीये युट्यूबवरून त्यांनी युट्यूबवरून क्लास जॉईन करा. ओके, चला नेक्स्ट अजून एक उदाहरण बघू आपण, अजून एक एक्झाम्पल घ्यायचं आपल्याला. मित्रांनो काळजीपूर्वक लिहायचे तुम्हाला, प्रत्येक दोन्ही संख्यांमधले दोन्ही दशांश अपूर्णांकामधले अंक काळजीपूर्वक लिहायचे आहेत. बघा मित्रांनो काय झालं इथे बघा, खूप मोठा डिफरन्स पडला मित्रांनो. इथे ना पहिल्या दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हाच्या अगोदरची संख्या खूप मोठी आहे आणि इथे मात्र खूप लहान आहे. फरक दिसतो तुम्हाला? फरक फरक लक्षात येतो का तुमच्या? इथे दशांश चिन्हाच्या अगोदर बघा किती अंक आहेत मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा अंक आहेत आणि दुसऱ्या दशांश अपूर्णांकामध्ये मित्रांनो एकच अंक आहे. ओके, आणि इथे पहिल्या दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हाच्या नंतर एकच अंक आहे आणि दुसऱ्या दशांश अपूर्णांकामध्ये मात्र मित्रांनो दशांश चिन्हाच्या नंतर इथे सहा अंक आहेत. आता आपण काय करणार आहोत, इथे आपल्याला काय करायचं मग मागच्या याच्याप्रमाणे आपण लिहून घेतले, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, त्यानंतर पुढे अंक आणि अगोदरचे अंक अशा प्रकारे लिहायचे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला रिकाम्या जागा दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो शून्य ऍड करायचे आहेत. चला आता मला उत्तर सांगा मित्रांनो. ओके, काही काही आहे का fault? One two three four five, आणखी एक झिरो द्यावा लागेल मित्रांनो, आणखी एक झिरो इथे ऍड करावा लागेल. तो झिरो मी ऍड करतोय मित्रांनो, इथे आणखी एक झिरो ऍड करतो. ओके, तीनच्या वरती एक शून्य तुम्हाला इथे द्यावा लागेल. ओके, इथे एक झिरो मी ऍड केलेला आहे मित्रांनो. ओके, एक शून्य ऍड करायचा राहून गेला होता. चला आपण वजाबाकी करू मित्रांनो. चला आता काय होणार आहे, तुम्हाला लक्षात आलं इथे शून्यामधून तीन कमी होणार नाहीत. होणार का शून्यामधून तीन कमी? नाही होणार. मग आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला ना मित्रांनो इथे उसने घ्यावे लागतील. चला पाच कडून एक उसना घेतला, इथे चार शिल्लक राहतील, इथे दहा होतील मित्रांनो, पण दहा मधून एक बाजूच्याला द्यायचा. अशा प्रकारे इथे दहा झाले तरी नऊ नऊ, कारण एक एक पुढच्याला द्यायचं मित्रांनो. अशी जी हातच्याची वजाबाकी असते ना ही तुम्हाला मित्रांनो येते आणि यायलाच पाहिजे. ज्यांना वजाबाकी येत नसेल त्यांनी वजाबाकीची प्रॅक्टिस करा मित्रांनो. चला दहा मधून तीन कमी केले मित्रांनो, सात उरणार आहेत. नऊ मधून सात सात कमी केले उरतील मित्रांनो दोन. नऊ मधून दोन कमी केले सात, नऊ मधून चार कमी केले पाच, नऊ मधून पाच कमी केले मित्रांनो चार, चार मधून तीन कमी केले इथे मित्रांनो उरणार आहे एक, आणि दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह. सहा मधून एक कमी केला मित्रांनो उरतील पाच, त्यानंतर हे सात आठ नऊ शून्य आणि पाच मित्रांनो जशास तसे. काय उत्तर आलं मित्रांनो, जर जर तुमचं उत्तर आहे ना कमेंट बॉक्समध्ये मी बघतोय, जर तुम्ही हे उत्तर दिलेलं असेल तुमच्यापैकी कोणीही, तर तुमचं उत्तर मित्रांनो बरोबर असणार आहे. ओके, मला थोडं वेगळ्या ठिकाणी लिहावं लागेल ते. काय उत्तर आलं मित्रांनो इथे लिहितोय मी. हे जर तुमचं उत्तर आलेलं असेल ना मित्रांनो तर तुमचं उत्तर आहे ना अगदी बरोबर आहे. ओके, हे खाली तुम्हाला जे उत्तर दिसते मित्रांनो हे उत्तर आहे या ठिकाणी. हे उत्तर आलंय का तुमचं? हे जर उत्तर आलेलं असेल तर तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. चला, तुम्हाला आजच्या क्लासमध्ये आपण दोन गोष्टी शिकलो मित्रांनो. दिलेले दशांश अपूर्णांक असतील ना त्यांची बेरीज कशी करायची आणि दिलेले जे दशांश अपूर्णांक असतील त्यांची मित्रांनो वजाबाकी कशी करायची, हे आजच्या क्लासमध्ये आपण शिकलेलो आहोत. तुम्हाला या दोन्ही गोष्टी आता करता येत आहेत का मला याच्या बाबतीत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला क्लिअर झाला असेल बेरीज आणि वजाबाकी कशी करायची दशांश अपूर्णांकाची तर मला यस असा रिप्लाय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. आणि मित्रांनो जर हा क्लास तुम्हाला आवडला असेल तर या क्लासला तुम्हाला लाईक करायचंय, लाईकचं बटन दाबायचंय आणि जर चॅनलवरती तुम्ही पहिल्याच वेळेस क्लास जॉईन केला असेल तर या चॅनलला मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा क्लास तुमच्या इतर मित्रांपर्यंत तुम्हाला शेअर करायचा आहे मित्रांनो. ओके, चला या ठिकाणी थांबतोय मी. तुम्ही क्लास जॉईन केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Bye bye.